Hello, good morning guys and welcome for the meeting. आज मी ही मीटिंग बोलवली आहे ती तुम्हाला कल्पना आहे की आपण आपलं एक नवीन प्रोडक्ट मार्केटला लॉन्च करतो आहे, तर त्याची जाहिरात कशा प्रकारे इफेक्टिव्ह होईल आणि ती घरोघरी जास्तीत जास्त पोचेल याप्रमाणे ती बनवायची आहे. आलं तुमच्या सगळ्यांच्या लक्षात? तर त्या दृष्टीने कामाला लागा. तसंच दुसरं, आपल्या आधीच्या प्रोडक्टचे जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंट्सकडे जाऊन सर्वे घेऊन आपल्या प्रोडक्टमध्ये त्यांनी काही सुधारणा हवी आहे का, त्याबद्दल त्यांच्या काही कंप्लेंट्स आहेत का, याचासुद्धा सर्वे आपल्याला करायचा आहे. आणि त्या प्रोडक्टची क्वालिटी आणखीन कशी वाढेल, कशी वाढवता येईल याच्यात आपल्याला सुधारणा करायच्या आहेत. आपापल्या ड्युटीज प्रत्येकाला कळलेल्या आहेत. काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर आत्ताच आपण या मीटिंगमध्ये डिस्कस करूया आणि ते सॉल्व्ह कसे करता येतील याबद्दल उपाययोजना करूया. ठीक आहे. So go for the work and all the best for you. Okay, thanks.